यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. भगवंत सांगतात. भगवंत येणार आहेत का हो? येतात का हो आपल्या हाकेला धावून? येतात. मनापासून हाक मारली तर येतात. कशा कशा पद्धतीने येतात, कुठल्या स्वरूपात येतात? अहो, तुमच्या आमच्या मधला श्रीकृष्ण जागवा, तुमच्या आमच्या मधल्या रामाला जागा करा आणि अत्याचाराविरुद्ध एकत्र होण्याची ताकद ठेवा. आता जर आपण एकत्र झालो नाही तर आपल्या माता भगिनी टिकणार नाहीत. एकच राजा होऊन गेला, राजा छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्यामुळे आज माझ्या देशातल्या नवे नवे अखंड हिंदुस्थान, नवे नवे अखंड जगातल्या माता आणि भगिनी अतिशय सुरक्षित आहेत. त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी जशी आपली आहे तशीच प्रत्यक्ष स्त्रियांची सुद्धा आहे. आणि त्यांनी आपल्यातल्या श्रीकृष्णाला, जगदंबेला जागृत करा, एवढंच सांगते आणि थांबते. जय भवानी.